पेशंट वाट बघत असतील, डॉक्टर साहेब कुठे गेले. मराठी कळतंय का नाही? असं कधीच वाजवायचं नाही मैदानात. रोहन जाधव हात वरती कर, विरुद्ध सोडविसे पैलवान हात वरती करा. ही कुस्ती निकाली होणार. हीच कुस्ती झाली मागल्या वर्षी सोडवली होती. बापूराव गवळे सांगतात या वर्षी निकालच लावायचा. बापूराव तुम्ही साईड बंद थांबा, म्हणजे निकाली होईल. हो, अमोलाबा मदने बाळासाहेब होणाऱ्या पैलवानसाठी कुस्ती चालू झालेली.
कमी
सलामी चढलेली कुस्तीला सुरुवात होते. दोघांना तात्या सांगतायत कुस्ती निकालीच करावी लागणार म्हणून.
थोड्या अंतरावर थांबा ना, अंगावर येईल एखाद्या अंगावर येईल.
मागच्या वर्षी हीच कुस्ती कमीत कमी एक तास पाऊण तास झाली होती माझ्या समोर.
थोड्या अंतरावर थांबा. लागेल एखाद्या मोठ.
काळे सर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. प्रकाशजी नवले सन्मानासाठी पुढे या, बसून घ्या चला. आणि मुलतानी लावण्याचा प्रयत्न त्या रोहन जाधवचा, हप्ते भरण्याचा प्रयत्न. वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या.
झाली झाली झाली.
आणि मुंबई महापौर केसरी भारत मधले असा पठ्ठा विजय झालेला संपलेल्या कुस्तीमध्ये.
अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती या ठिकाणी संपन्न झाली.
बोलो बजरंग बली की.
इकडे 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 घ्या. हो, लाईव्ह पुढे घ्या.
अत्यंत शांततेने मैदान पार पडल्याबद्दल मी कुस्ती निवेदकाच्या
या इकडे इकडे.
बालासाहेब गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक या कुस्तीसाठी आलेलं आहे.
बारामतीकर युवराज सोलंकर सर कर्जत आम्ही दोघे सगळ्यांचा आभारी आहे. आणि मैदान संपला जाहीर.
काळे सर यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक. उत्कृष्ट निवेदक सोलंकर सर आणि भागवत सर यांच्यासाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक काळे सरांकडून आलेलं आहे.
दादा या की वरती, दादा वरती.
मानाचा चषक घेऊन जायचा आहे या वर्षीचा संत तुकाराम महाराज केसरी दोन हजार पंचवीस.
लाईव्ह माग, लाईव्ह माग. इकडे.
या वर्षीचा हा संत तुकाराम महाराज महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस चा मानकरी.